आपण पुढे जावा असं कोणाला वाटत नाही. आपल्यात कसे दुरावे निर्माण होतील यासाठी देव पाण्यात ठेवण्यात लोक. माझा जास्तीचा संदेश नाहीये तुम्हाला. तुम्ही कर्मचारी वर्ग असाल, तुम्ही सर्वसामान्य शेतकरी असाल, आपल्या वैयक्तिक वादाच्या दोऱ्या लवकर तोडून टाका. आपणच आपले शक्ती आपल्या विरोधात वापरून आपण आपल्याला नका संपवून घेऊ. जमिनीचे वाद, बांधाचे वाद आपण आपल्या अंगावरती जायचं बंद करा. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. काय वेळ येईल कधी सांगता येत नाही. बुद्धिजीवी वर्ग गोरगरीब मराठ्यांच्या मदतीला पाहिजे आणि गोरगरीब मराठा बुद्धिजीवीच्या.
स्ट्रेचर घेऊन या समोर. माईकवाले आवाज द्या माईकला.
सरका बरं यायचं. गर्दी अजिबात करू नका प्लीज. जरा काय करा,
समोर गर्दी करू नका. झाडांना हवा लागेल, कुणी जागेवर उठायचं नाहीये.
सगळे सगळे मोकळे व्हा. सगळे मोकळे व्हा, सगळे काय नाही.
बाजूला सरका बाकीचे.
मागं फक्त मागं सरका. जागा करा.
समोरच्यानी जागा करा, बाजूला सरका, गर्दी करू नका.
सरका सरका बरं बाहेर. चला, काहीच नाही.
कॅमेरावाले.
खोट्या रस्ता काही नाही. प्लीज सरका सरका मागा मागा सरका तुम्ही मागा. अजिबात नाही थांबू नका. काय इथं पोलीस घ्या बरं. बघितलं की तुम्ही चालत होती पण ते बाहेर थांबलो होतो.
पहा, कुणी जागेवरती उठायचं नाहीये.